नमस्ते प्रेक्षकांनो, आज मी शिल्पा देशमुख राशी चॅनलमध्ये आपल्या भेटीस आली आहे घेऊन एक नवीन कविता, पंचाक्षरी कविता. पंचाक्षरी कविता म्हणजे एका ओळीमध्ये फक्त पाचच अक्षरं असतील अशी कविता. राशीच्या माध्यमातून आपण दरवेळेस नवनवीन प्रयोग करीत आलो आहोत, त्यातलाच हा एक प्रयोग. आणि गंमत अशी आहे की ही कविता मला माझ्या मैत्रिणीच्या सासूनी पाठवली आहे. म्हणजे आमच्या पिढीनंतरची जी पिढी आहे तिला सुद्धा ही उत्सुकता आहे की राशी चॅनलमधनं असे निरनिराळे प्रयोग व्हावेत. तर माझी मैत्रीण प्रिया ठोले हिच्या सासूबाईंनी ही कविता पाठवली आहे. तर निश्चित आस्वाद घ्या आणि राशी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर आणि कमेंट तर जरूर करा. पण अशा प्रकारचे निरनिराळे कविता म्हणा, लेख म्हणा, हे माझ्यापर्यंत आपण पोहोचवावेत, म्हणजे आपल्याला राशी चॅनलवर ते सादर करता येईल. तर ऐका फार सुंदर पंचाक्षरी कविता. पाय जपावा वळण्याआधी, पाय जपावा वळण्याआधी, तोल जपावा ढळण्याआधी, अन्न जपावे विटण्याआधी, नाते जपावे तुटण्याआधी, शब्द जपावा, शब्द जपावा बोलण्याआधी, अर्थ जपावा मांडण्याआधी, रंग जपावे उडण्याआधी, मन जपावे मोडण्याआधी, वार जपावा जखमेआधी, वार जपावा जखमेआधी, अश्रू जपावे हसण्याआधी, श्वास जपावा, श्वास जपावा पळण्याआधी, वस्त्र जपावे मळण्याआधी, हात जपावे मागण्याआधी, हात जपावे मागण्याआधी, भेद जपावा खुलण्याआधी, राग जपावा भांडण्याआधी, राग जपावा भांडण्याआधी, मित्र जपावा रुसण्याआधी, मैत्री जपावी तुटण्याआधी, मस्त जगावे मरण्याआधी, मस्त जगावे मरण्याआधी. नमस्ते राशी.